हे दादा पण ना. हॅलो, हा दादा मी आले मळ्यामध्ये. हा तुम्ही सांगितलं होतं तिकडेच आले, नाही ते वरच्या मळ्यात नाही गेले. हा मकाच्याच वावरात. हा भाजी लावेल तीच ना, शेपूची भाजी. त्याला काय मारायचं म्हणलं तुम्ही? तणनाशक? तणनाशक मारू? अहो काय दादा, तणनाशक मारायचं का त्याच्यावर? अहो तणनाशक मारत ती भाजी जळून नाही जाणार का? औषध मारायचं असं म्हणा ना मग. हा तेच. आणि तुम्हाला बी आजच सकाळी पहाटे गावाला जायचं होतं का? मग हे काम करून जायचे ना तुम्ही. माझ्या भरोशावर सोडून जाते. आता तो गडी बी आला पाहिजे, नाही आला मग काय करू? एक तर ते गडी लय बाराच आहे. हा नजर ठेवी माझ्यावरती. तुम्हाला बोलले ते त्याच्या कपा जरा बेत. काय जाऊ दे, येडे धडे म्हणे काय बी वा तिकडं. तुम्ही किती वेळात येणार आहे? उद्या? दादा उद्या काय आता मला घरी करमल का एकटीला? हा बरं. आ तो गडी बी थांबला पाहिजे मला जोडी. ते माहिती नाही किती येड आहे, लगेच बुरकळत हिंडत. नाही अजून त्या बाया नाही आले कामाला. हा त्या बाया कामाला आले का मग तुम्हाला सांगते मी. त्यांच्याकडून कोणचं रान काढून घेऊ? मकाच काढून घ्यायची का? बरं मका निंदा लावते मी त्यांना. हा चालेल, जाते थोडं पुढं पाहते अजून. अजून ते काय आले नाही, आता 10 वाजत आले. ठेवू का? हम्म. हे मा दादा पण ना लय विसर भोळे. भाजीला काय तर म्हणत तणनाशक मार. त्यांचा हा कधी प्रॉब्लेम दूर होईल तो हो विसर भोळ्याचा. बाया का बरं आल्या नाही अजून? जाऊनच पाहते जरासं. का बरं आले नाही काय माहिती अजून. आली वाटते ही बाई. का ताई?
काय हो?
आज लय उशीर केला यायला.
अहो आज उशीरच झाला, पाहुणे येले होते ना घरी, मग उशीर झाला आज.
तुम्ही एकट्याच का बरं आल्या मग?
अहो ते आज ज्येष्ठ गौरी आहे नाही का, त्याच्यामुळे बाकीच्या बायका नाही आल्या.
अरे देवा, मग आज तर माझ्या दादाने मका निंदा लावली होती.
मग आता
मग तुम्ही एकट्याच आले ना?
मग एकटीच आले, त्या नाही आल्या ना.
तुमच्या घरी नाही बसवत का?
आमच्या घरी नाही ती रीत रिवाज.
नाही का?
नाही.
हा ज्येष्ठ गौरी ते गणपतीची बहीण बहीण येते नाही का माहेरी.
हा.
हा
त्याच्यामुळेच तर नाही आल्या त्या.
हा का? मग तुम्ही एकट्या कवर निघणार एवढं मका?
हा ना, एकटी केव्हा उरकल बरं मला एकटीला.
मग जाऊ दे तुम्ही पण उद्याच्या.
बरं चालेल, जाऊ का मग घरी?
कारण की आज माझा दादा घरी नाहीये. माझा दादा म्हणे त्या गाड्याला सांगून तेवढं काय काय मारित त्याला.
ते कीटकनाशक मारायचं असेल तर.
हा माझा दादा म्हणला तर नाशक मारते, माझं डोकं हँग झालं होतं, औषध मारायला लावलंय.
हा का? मग आता मी एकटी केव्हा नेंदू इथं?
जाऊ दे मग तुम्ही सुट्टी घ्या ना.
बरं जाते मग मी घरी.
मी तुम्हाला दिला आजचा पगार, त्यांना नका सांगू. हा हा जा जा.
बरं जाते मग मी घरी.
तसं मला तुम्ही तुमचा स्वभाव लय आवडतो, तुम्ही लय चांगले.
बरं येऊ का मग?
हा या. सांगू नका बरं का कोणाला मी तुम्हाला आजचा पगार दिला म्हणून.
नाही हो, नाही सांगणार.
हा, जा मग.
हा.
बाई तशी लय चांगली मनाने, मन लावून काम करते. मी जर नसते तर माझ्या दादाला पाणी बिनी बी देते.
बरं झालं सुट्टी भेटली आज.
हा गडी कुठं तरफडला पण
घरचं तरी काम आवरते.
याच्या कबियत पाहावं लागल. पडला असेल त्या घरामध्ये जाऊन, याच्याकडे जाऊन पाहते आता.
हे करू राहिला काय माहिती काय त्या डांगराच्या वेळाची अवस्था पाहतो डांगराचं येल जळून चालला याचं ना अजिबात लक्ष नाही. रव्या कुठं घ्यायला काय ना हा रव्या वा कडी बिडी लावून गडी गायब.
का हो?
कुठं वाता रे?
ये इकडे गेलतो ते अंग काय म्हणते?
ते अंग का आला?
हा. ते गवत झालं होतं लय, ते घराच्या पाट्या ते काढीत होतो.
पाठीमागचं गवत काढलं जाशील ना असं मला तर नाही वाटत.
हा मग ते तिकडे मी इथं म्हणजे राहतो ना, ते लयच घाण दिसत होती म्हणून गेलो होतो.
हा.
कुत्र कात्र शिरत राहतो घरामध्ये. काय म्हणते?
तुला माझ्या दादाने काय काम सांगितलं होतं?
काय माहिती, मला लक्षात नाही हो.
हा तुला फवारा मारायला लावला होता तिकडं.
का आला?
त्या वावरामध्ये.
हा का? ते बा हा हा हा, अहो मला लक्षातच नाही.
शेपू पेरेल तिथं ती. तू फक्त खायचं लक्षात राहतं, मला बोलायचं लक्षात राहतं.
नाही, खाणं बिणं झालं, पोटभर जेवलं मी.
हा मग आता तुला पोटभर आणून दिलं तू खाशीलच ना.
मग पोटाला कोण उपाशी राहील काय?
एवढे भारी कपडे घालून कुठे गेला होता? इकडं कुठे एखादं पाखरू तर नाही पाहिलं?
हा तर तुमच्याशिवाय दुसरं कोणाला पाहणार?
लागला लगेच लाईन मारायला, कामच नाही दुसरं काही.
मग आता काय दुसरं काय काय मग?
म्हणजे मग तू एवढं लक्षात राहतं का बारीक नाही का मी काय बोलते?
मग
बरं आहे तुझं.
तुमच्या मनातलं समजत मला.
हा अवघड आहे तुला काय मनामधलं ऐकायला येतं काय?
मग मग आपलं कनेक्शनच तसं आहे.
हा कनेक्शन?
मग आपले
कसलं कनेक्शन? अजून माझा तसा काही विचार नाही. आणि जरा तू पण तुझ्या ह्याच्यात राहत जा जरा.
मग
मी पाटलाची पोर, तू आमच्याकडे गडी.
मी काय कमी दिसतोय काय?
तू कमी नाही दिसत रे.
मग
आता काय बोलू तुला, तुला एक तर विसर पडायचा माझ्या बापासारखाच आजार आहे.
एवढे एवढं भारी शर्ट आणलं मी 100 रुपयाचं.
ते आणलं नाही, ते माझ्या भावाचं तुला दिलंय.
मग
हे बी विसरला का?
लगेच इज्जत काढली बा.
बरं बरं तू आणलंय 100 रुपयाचं.
आणि मग असं म्हणा,
हा पॅन्ट पण आणली तू 150 रुपयाची. बस
चप्पलही फाटली हो या बाना. ही नको नको नवे.
माझी घालतो का मग? बरं मी दादाला येताना सांगते तुला चप्पल आणि कपडे आणायला.
हा का?
हा अजून काय आणायचंय तुला?
काय यंदाची दिवाळी जोरात होईल माझी.
आता तुला वापरायला नाहीये ना
मग आता काय उघड आहे का मी आहे ना.
बाई, आता काय म्हणू याला. बरं ते जाऊ दे.
मग हा
तणनाशक औषध मारायचं होतं, तणनाशक नाही मारायचं.
हा मारून तर नाशिक आहे का? असलं तर मारावं.
अरे घरामध्ये तुला इथं औषध आणून ठेवले.
हा का?
हा तणनाशक नाही मारायचं.
पाहिलं मग
गवतच म्हणत होते मी. आता काय काय पेरलं आपण?
औषध शपू शपू.
शेपू.
हा
तुमच्यासारखे मी बावळट झाले आता.
म्हणजे आम्ही बावळट आहे का?
गप्र तुझी बडबड. शेपूला औषध मारायचे, तणनाशक मारायचं नाही, कळलं?
काय औषध मारायचं?
अरे भाजीला कीड लागत चालली.
कीड लागते का? का त्याच्या आळ्या आल्या असते.
काय लागत? हा ते आळ्या आल्या, मग कीडच लागली ना पागल.
कीड का लागते? फळाला लागते.
अरे यार काय म्हणू. बरं भाजीला आळे लागल त्याच्यामुळे तो औषध मार, तणनाशक मारू नको आणि लवकर जाय आणि लवकर ये.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर मकामधलं गवत काढायचं तर पण आज बाया येईल नाहीये, त्याच्यामुळे तुला जावं लागल.
हम्म.
आणि हा सगळ्यात महत्वाची गोष्ट ही का आज तू इथं नको झोपू, घरी मला जोडीचा.
हा. हम्म. हा.
हा?
काय मग हे लवकर सांगायचं ना मग.
म्हणजे तसं नाही, आज दादा येणार नाही, तू तिथं जोडी चाल मला.
कधी जाईल?
दादा बाहेर जायले पुण्याला, उद्या येणार आहे ते.
कधी येणार आहे? उद्या काय येऊ नको म्हणा लवकर.
हा ते जरा काहीतरी मॅटर झाला होता ना गावात, त्याच्यामुळं.
हा, चला ना, दोन चार दिवस काही येऊ नका.
हा का बरं
मग मी राहील ना जोडी तुला.
येणार आहे मा दादा?
खायला येतं तिकडे जायचं मला.
अयो तू वॉच बीच घालून कुठे गेला होता पण?
अहो ये तुम्हालाच इम्प्रेस करायला गेले वॉच माहिती.
हा, मी इम्प्रेस होणार आहे का?
मग काही 1000 रुपयाचं वॉच आहे.
हा मग मी इम्प्रेस होणार आहे का?
नाही का?
नाही का? मा बापाशी मला 100 आणून देईल. चला आता ते काम करून घे.
तुमचं काय मोठं काम आहे.
चला ते काम करून घे, मी बी येते तुला जोडी.
चला ना चहा बी घेऊ.
मला नाही प्यायचा चहा बी, चाल तिकडं.
अहो एकच नंबर बनित.
अरे मला नाही प्यायचा चहा, मी चहा नाही पियत, मी सध्या डायटिंग वर आहे.
म्हणजे
सध्या मी फक्त फळा भाज्यांवर आहे.
मग दूध प्या.
दूध नाही प्यायचं मला, मला नाही प्यायचं.
म्हशीचं दूध आहे.
म्हणजे गाई आमच्या म्हशी
मग मी केळं आणील रात्री.
काय ते माझ्या दादाने दिलं तुला उपवास आता म्हणून, तू येड्यात नको काढी जाऊ बर का, तुला मी आता सांगते.
केळं.
गाई आमच्या, म्हशी आमच्या, दूध आमचं, आणि मला सांगतो
ए सगळं बरं जाऊ दे. बरं चला, काय काढायचं काय काढायचं ते काढून घेऊ चला.
असा पावसाळ्याने काय करतो रे? काय नाही काढायचं, औषध मारायचंय.
हा का?
किती वेळा सांगू?
मला मला तर गवत काढायचं.
मी ना हँग होऊन जाईन, हँग.
चला मग.
हा चाल तू पुढं, मी आली जा.
चला ना. नाही तुम्ही पुढे चला.
अरे चाल ना नास काय पुढं,
तुम्ही चला ना पुढे. मांग धरलं मग कोणी
मुर्दा भेटला काय माहिती.
तुम्हाला धरलं मग वाघा बिगानी.
चांगलं मार जरा. औषध मारायला लावलं तर नाशक मारीत बसला, रिकामीच कुदबी करतो. आता हे कुत्रा कुठून येऊन बसला मकामध्ये. हाय हट हट, जा तिकडे वावराच्या बाहेर. वाय कुताडे मेले इथंच येत्या, आखं गाव सोडून द्या आणि इथं तार पडत्या. वाय तिकडं होतो का नाही? बापरे फोन कोणाचा आला? हाय काय करतोय? अरे काय नाही बसली. नाही रे लय बोर झालं होतं, दादा पण नाही ना नेमकी पुण्याला गेले. नाही ना. आत्या बरी आहे का? मी पण बरी आहे.
हा, नाही अजून लग्नाचं काही तर दादाच बघतील.
तिच्या आईला.
माहिती आहे मला.
हो का हो?
अरे कोण नाही, गडी आहे.
कोण संग बोला ते?
हा, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब. बोल ना. हो, झालं माझं जेवण. तू केलं का? अरे माझे जेवण करायचं असतं, मग काम करायचं असतं. हम्म. बरं चालतंय अक्षय, ठेवू का मी? नंतर करते तुला फोन. हम्म. हो, बाय बाय. काय रे?
कोण होत?
अक्षय.
कोण अक्षय?
मग आत्याचा पोर आहे.
त्याने काला फोन केला?
अरे माझ्या आत्याचं म्हणणं आहे का.
बसू तिकडे.
हा बस ना. झालं तुझं काम पहिले सांग आधी.
थोडं राहिले.
हा बस मग, थोडा आराम कर. भूक नाही लागली ना?
नाही.
मग नीट बस ना. सारी भाजी तुडवली तू.
ये भाजी तोडती म्हणून बसला असं.
हा मग तू सारी भाजी तोडून टाकली ती.
हम्म. मग काय म्हणे मग?
काय नाही, तो आमच्या घरातला विषय.
हा मला सांगा ना.
तुला काल सांगू?
हा, पण मग थोडं मलाही बरं वाटेल नेमकं काय आहे.
हो का?
मग?
कशी वाटेल आमची जोडी?
हे जे यायला किती काळ आहे ते.
काळ आहे?
नाही.
चांगलं आहे ना दिसायला माझ्या आत्याचं पोरे.
मी कसा दिसतो पहा बरं. एवढा गोरा दिसतोय ना मी. काय नवरा पाहते काय माहिती.
तू गोरा नाही दिसत, ते मोबाईलला फिल्टर आहे तसं.
हा का?
हा.
म्हणजे मी काळा आहे का काय?
बघ जरा, बघ बघ बघ, तू बघ आणि मी बघ.
ये बाय.
ये बघ.
ढवळच.
ढवळची म्हणे. तू कशाला एवढा जलस फील करीत मग?
मला आहे ना असं तू कोणासोबत बोललं ना मला आवडत नाही.
काय?
हा.
मी कोणासोबत बोलू तुला आवडत नाही?
हा.
का बरं?
काय माहिती, माझ्या मनामध्ये असं ना दुःख होत.
कशाच?
तू असं कोणासंग बोलत असली का.
हम्म, दुःख होईल ना तुला.
मला त्रास होतो.
त्रास होतो का?
हा.
अजून काय काय होतं?
लय काय काय होत.
काय काय होतं?
आता तुला शब्दात नाही सांगू शकत मी.
नाही सांगू शकत?
हा ना.
मग नको सांगू. पण सांगितलं असतं मला.
तसं नाही.
आज टाइमच टाइम आहे ऐकायला. परत अशी अशी वेळ येईल का मी परत तुझ्या जवळ बसल आणि तुला विचारेन काय झालं. विचार करू नको. परत दादा राहिलं तुला माहिती आहे ना, दादा तुला माझ्या जवळ बी भटकू देत नाही.
ते आहे बा.
हम्म.
पण मग ते जाऊ दे मरू दे, ऐक ना.
हम्म.
मला आहे ना तुला आवडते.
आवडते, मी माझ्या दादाला आवडते, माझ्या शाळेमध्ये माझ्या मैत्रिणींना आवडते, माझ्या आत्याला आवडते, आत्याच्या पोराला आवडते, अक्षाला आवडते. अजून काय सांगू?
तसं नाही.
मग?
ते आवडणं वेगळं, हे वेगळं.
म्हणजे?
त्यांना आवडते माहिती काय, तू काही नवरे करणार आहे का ते?
पागल आहे काय? नवरा एकच कोणतरी असतो.
मग येतं कळत ना.
मग तुला ते सांगू राहिलं ना, माझ्या आत्या तेच म्हटले ना. मग आता माझ्या आत्या म्हणती का माझ्या अक्षा संग लग्न करून घे.
अगं तू किती काळा आहे, तू किती चांगली दिसते, एवढी गोरी बिरी.
हे बाय. तुला काय बोलायचंय ना ते मला बोल, उगीच त्यांना काही बोलू नको.
हम्म. मग आता तो काळा आहे तर काळाच म्हणणार आहे ना.
कशाला काळा आहे तो?
मग नाही काळा?
तो काळा आहे का?
मग काळा दिसता
काळा आणि गोरा काय देवानीच रंग देईल.
डांबरावानी.
तू काय बी बोल नको, तू आले उजेड नाही पाडला.
आणि मग तुला अडचण काय आहे?
कशाला बोलतो असं कोणाला काही?
मला तू आवडते म्हणून.
पण मला तू आवडत नाही.
का बरं?
तू गडी, मी मालक.
अच्छा, म्हणजे मला मन नाही का?
आहे ना, मी कुठं म्हटलं तुला मन नाही?
मग?
तुला मन आहे.
असं थोडी का मग <clears throat> हेच पाहिजे असं काय म्हणताला लेवलच पाहिजे बा लग्न करायला.
खरं सांगू का तुला?
हम्म.
खरं खरं, एकदम खरं खरं.
हा. हम्म.
नको तू मा बापाला सांगून देशील.
सांग ना, नाही सांग ना, सांग.
काही नको, तू मा बापाला सांगून देशील, मा बाप मला कुत्रीच्या आईवानी बडवील.
काहीच नाही सांग ना, सांग तू.
तो हृदय दुखल पण.
बोल ना, बोल ना. जाऊ दे, दुखू दे.
तुझं मन दुखल.
मी त्याच्या वासा मोठा दगड ठेवू एवढा मोठा.
हा का?
हा, सांग.
तसं तुलाही चांगला आहे बरं का.
हा.
तसं मनाने बी लय चांगलं आहे, काम करीतो.
चांगलाच आहे मी.
अरे हा, माहिती आहे, चांगलं आहे मला.
मग?
पण मग तुला माहिती आहे मी कॉलेजला जाते.
तो लपडे काय मग?
नीट बोल जरा.
मग?
असं लपडं बिपडं काय म्हणतो मग?
मग बरोबर आहे ना, मग आता तू कॉलेज जाते मग लपडच म्हणायला लागला.
म्हणजे काय, मी काय लपडं करीत हिंडते काय?
मग तू काय माहिती कॉलेज जाते?
मी तुला काय बोलले? मी आता तुला चांगलं सांगते, एक सांगते, म्हणजे मी तुला चांगलं माझ्या मनातलं शेअर करू राहिले.
सांग. हा, सांग.
जाय तिकडे नाही.
सांग ना, सांग ना. नाही काय बोलणार, सांग. मी काहीच बोलणार नाही, सांग.
मला आहे ना माझ्या कॉलेजमध्ये एक पोरगा लय आवडतो.
मग कोण आहे तो?
म्हणजे ना तो माझा क्रश आहे.
म्हणजे?
क्रश म्हणजे एक साइड प्रेम.
एक साईड प्रेम म्हणजे तुला आवडत होतो तो?
हा, म्हणजे जसं बघ तुला मी आवडते, तुझं माझ्यावर प्रेम.
हा, म्हणजे मी तू माझी क्रश आहे असं.
हा, तसा माझा क्रश दुसरा आहे.
हा का?
हा, म्हणजे माझ्या कॉलेजमधला आहे, चांगला आहे मुलगा, गरीब आहे. मला लई क्यू येते त्याची कधी कधी. तो शिक्षणावरच लक्ष देतो, त्याच्यामागे एवढं पुरी लागला तो बघत सुद्धा नाही. एक दिवस त्याची माझी नाशिक कॉलेजमध्ये टक्कर झाली होती, तेव्हा बोलला होता माझ्यासोबत.
हा का? तुला लागलं नाही ना मग?
नाही, मला नाही लागलं, म्हणजे आमच्या असं डोक्याला डोक्याला टक्कर झाली होती.
डायरेक्ट?
हम्म. म्हणजे सीन का झाला माहितीये का, तो निघत होता दरवाजातून बाहेर आणि मी एंट्री करत होते, तर आमच्या दोघांची अशी टक्कर झाली, आमच्या नोटबुक खाली पडल्या. मग त्याने मला उचलून दिला, तो मला सॉरी म्हटला. मला म्हणे माझ्या सॉरी म्हणे, माय मिस्टेक असं म्हटला. म्हटलं ठीक आहे, ओके नाही का. मग त्यानंतर मग आम्ही थोडं थोडं बोलायला लागलो, मग मला तो आवडायला लागला.
हा का?
हम्म.
तुम्ही तर पिक्चर मधला सीन केला डायरेक्ट.
म्हणजे?
पिक्चर मधला नाही का अशा धडका त्या, मग ते वह्या पुस्तक उचलून द्या त्या.
हा. हा, ते रिअलिटीत झालं म्हणा.
हा ना?
हा, पण मग झालं बघ असं माझ्यासोबत. तेव्हापासून आहे ना माझं हृदय ना फक्त त्याच्यासाठीच धडधड करीत. तू काही म्हण, मला तो लय आवडतो. म्हणजे तुला सांगू का, तो एवढा चांगला मुलगा आहे ना, एवढा चांगला मुलगा आहे ना का बस असं वाटतं त्यासोबत लग्न करून लाईफ सेटल करून घ्यावी.
हम्म. हा का?
तो गरीब जरी असला ना, मनाने लय श्रीमंत आहे रे. म्हणजे तसं तू पण खूप चांगला आहे, गरीब जरी असला तरी मला तुझ्या गरिबीशी काही करायचं नाही.
माणूस आज श्रीमंत आहे, उद्या गरीब होईल, त्याचं कोणी बघितलं? आज गरीब उद्या श्रीमंत बी होऊ शकतो, हाय की नाही? तर माझं एवढंच म्हणणं आहे, मला तो लय आवडतो. काय रे?
आता आहे ना, तो बापालाच सांगतो मी.
हा?
मग काय?
मला आपण चांगलं म्हणजे मी तुला माझ्या मनातलं सांगितलं सगळं.
नाही, ते तू ते कॅन्सल करते, ते ते त्याच्या ते त्याला जाऊ दे, तू मला सांग चाल.
त्या संग चाल म्हणजे काय असं थोडी आहे. मला तो आवडतो, मी त्याच्याशी लग्न करीन.
नाही नाही.
माझी इच्छा आहे, माझं स्वप्न आहे मी त्यासोबत लग्न करावं.
मग तो नाही करणार तो संग.
मला माहिती आहे तो चांगल्या शिक्षणात हुशार आहे, पुढे चालून तो कलेक्टर बी होऊ शकतो आणि मला त्याच्याशी लग्न करायचं.
कलेक्टरचं माहिती आहे काय होतं?
काय होतं?
ते बायका सोडून जात राहते.
हा मग.
तसा तो नवरा सोडून जाईल तुला.
हा जाऊ दे, काय बी होऊ दे, पण मला त्याच्याशी लग्न करायचंय. आणि तू मध्ये मध्ये तो नाक खुपसू नको. मी तुला चांगलं सांगितलं आणि प्रेमाने सांगत होते. उगीच तुला लगेच तोरा पुढे नको आणू बा, बापाला सांगून देशील. तू सांगायचं आणि ते तुझ्या हकलपट्टी करायला लावेन मी इथून.
मी जाईल पण मग तो वाटोच करून जाईल मग.
<gasps> तू मला वाटोळ करून जाशील?
हा. मग मी तो बाबा सांगून देईल का दादा तुमची पोर अशी अशी करीती.
बरं, मा बाप तुझ्यावर नाही, माझ्या विश्वास ठेवून एवढं लक्षात ठेव.
हा ना.
तू बाहेरचा आहे, मी घरची आहे.
असू दे ना.
हा.
मी सांगाल बरोबर.
जाय, काय करायचं करून घे.
फोटो बिटो काढेल तुमचे.
लग्नाला नाही म्हटले म्हणून काय?
फोटो काढेल मी तुला, थांब मी ना तो बापाला सांगत.
हा जाय पाठव. तुझ्या आधीच मी बापाला त्याच्या घरी सोयरी घेऊन पाठवते. जाय निघ वय, कर काय करायचं.
मग हे करणार नाही मी.
तुला मी ना इथून हाकलपट्टीच करून देते.
हे काम करणार नाही मी.
तू जाय निघून वय.
हे तणनाशक नाही मारणार.
हा जाय निघून. तसं आज मा बाप घरी नाही येणार, मी जाईन त्याला बोलून घेईन. मला जोडी तुला नाही राहायचं नको, मी त्याला बोलून घेते नाही.
तो भाजीला आणि तणनाशक मारून देतो आणि मी तो सांगतो तो बाप तो पोरीने सांगितलं मला हे औषध मारायला. आखी भाजी जाऊन टाकते मी आता. ही जी चांगली जिरी तुम्ही तिला काय वाटतं.